हाय हॅलो एव्हरीवन. बऱ्याच दिवसानंतर मला कामानिमित्त बाहेर जायचं होतं. काम होतं छोटंसं, पण खूप धमाल होणार होती. मग मी काही मित्रांना फोन केला. मित्र पटापट आले, गाडीत बसले आणि लागले डान्स करायला. कधी नाही ते भेटलो होतो आपण बऱ्याच दिवसानंतर, त्यामुळे प्रवास सुरू झाला. मी गाडी चालवायला लागलो. हे सगळे म्युझिक ऐकण्यामध्ये दंग. मला गाडी चालवून कंटाळा आला तरी या लोकांनी माझी एनर्जी काही कमी करू दिली नाही. अशा तऱ्हेने डान्स करत करत आम्ही पोचलो. मस्त मजा केली, मस्ती केली. मला काय कंटाळा आला नाही. मात्र मध्ये आम्ही चहा घेतला, कॉफी घेतली, भजी खाली मस्त आणि नंतर पोचलो घाटात. घाटात एकदम असं मस्त सुंदर दृश्य, ते पण मस्त एन्जॉय करत मी गाडी चालवत यांच्यासोबत गप्पा मारत गेलो. बघा ना किती सुंदर दृश्य आहे, किती छान दिसतंय दृश्य घाटात. हे आमचे काही कार्टून मित्र बऱ्याच दिवसानंतर भेटल्यानंतर एकमेकाची खिचाई करायला लागले. हे पहा, फायनल आम्ही पोचलो फायनली सावंतवाडी सुंदरवाडी. अतिशय अप्रतिम शहर ठिकाण, अतिशय सुंदर ठिकाण सुंदरवाडी सावंतवाडी, जे लाकडी खेळण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे, जगप्रसिद्ध आहे. तिथे आम्ही खूप मजा केली, मस्ती केली. काम आवरल्यानंतर तलाव हीच सावंतवाडीची शान आहे.
Hi, hello, hello everyone. This is T J here, and I am at Sawantwadi now.
जराच पुढे आहे ना, पुढे आलास तर ठीक.
I am at Sawantwadi now. It's a beautiful place. As always, uh, we are at uh, lake. Uh, it's a beautiful lake. There is a palace out there, that side. Actually, we cannot, it is not visible, but there, that side there is a palace. You can see the lake. Outstanding place, very good climate, and the food here we get seafood that is outstanding. Just I had enough food now, and I'm just taking just a little break around the lake. So you can take their views also about Sawantwadi.
आम्ही आज इथे सावंतवाडी सावंतवाडीमध्ये आलेलो आहे मित्रांसोबत, कारण की आमचे मित्रांचे क्लासेस आहेत आयकॉन इंग्लिश स्पीकिंग. मग त्याचे आम्ही पॅम्पलेट वाटायला आलो होतो आणि आम्ही आपला पॅम्पलेट वाटून आलेलो आहोत. आणि आरेकर इथं आपण जेवण केलं, जेवण अगदी अप्रतिम होतं. आणि आता आम्ही सावंतवाडी साईडला एक सावंतवाडीमध्ये एक तळं आहे, त्याच्या त्याच्या साईडला आपण बसलेलो आहे आणि त्याचा आम्ही आनंद घेत आहे.
मनमुराद आनंद घेत आहे.
Yes, guys, <clears throat> really, I'm today happy because we came from Bijapur and met my all friends. First, uh, my big brother T J, uh, founder of the Ic- Icon Academy, and another candidate Dattaram Gawde.
Yes. Datta always always motivational.
He's from Parle. Parle, there are two Parles. One is Mumbai, another in Chandgad Taluka, <laughs> Kolhapur.
Chandgad <laughs> Parle to Parle.
And really, uh, what exactly? Uh, I want to, I think so. Sawantwadi means Sundarwadi. The second name is Sundarwadi. Really beautiful place. Delicious, delicious foods we ate here. And uh, already I had been living here, uh, yeah, ten years ago, and really enjoyed a lot.
Yeah, ten years we spent here. Enjoyed a lot.